झोपलेले होते त्यांना जागे केले, जागे होते त्यांना उभे केले आणि चालणाऱ्यांच्या खांद्यावरती स्वराज्याचे निशाण दिले. मावळ्यांच्या खांद्यावरती स्वराज्याचे निशाण देऊन भगवी पताका कायम तेवत ठेवणाऱ्या माझ्या राजांच्या चरणी मी नतमस्तक होते आणि माझ्या विषयाकडे वळते. सन्माननीय विचारपीठ, या विचारपीठावर जमलेले सर्वात सन्माननीय आणि समोर बसलेल्या मावळ्यांनो, आज आपण शिवचरित्र एक संस्काराचा धडा याविषयी विचार मंथन करण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत. नमस्कार, मी प्रचिती Shivaji Dhage, NV Chinmay विद्यालयाचे विद्यार्थी नसून इयत्ता चौथी अ या वर्गात शिकते. आज मी तुमच्यासमोर छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल एक सुंदर भाषण सादर करणार आहे. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत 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 श्री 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 छत्रपती शिवाजी महाराजांचा
विजय असो.
छत्रपती शिवाजी महाराजांचा
विजय असो.
या घोषणा ऐकल्या की आजही सगळ्यांची छाती अभिमानाने भरून येते. असे आपले राजे आजही शेकडो मराठ्यांच्या मनावर अधिराज्य करत आहेत. गुलामीमधून मुक्त होऊन जीवाचा भंडारा करून रयतेचा स्वाभिमान व अस्मितेचे रक्षण करणारा एकमेव राजा. ज्या काळात देव देखील सुरक्षित नव्हते त्या काळी देवाला देखील संरक्षण देणारा मर्द मावळ्यांची फौज उभारणारा महाप्रतापी राजा म्हणजेच मराठ्यांचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. कोटी देवांची अब्जावधी मंदिरे असताना, अहो कोटी देवांची अब्जावधी मंदिरे असताना, पण ज्यांचे एकही मंदिर नसताना, जे अब्जावधींच्या हृदयावर अधिराज्य करतात त्यांना छत्रपती असे म्हणतात, त्यांना छत्रपती असे म्हणतात. स्वतंत्र साम्राज्याचे स्वप्न साकार करणारे स्वराज्य संस्थापक श्री छत्रपती शिवाजीराजे शहाजीराजे भोसले हे एक थोर कर्तृत्ववान पुरुष होते. शिवरायांचा जन्म फाल्गुन वद्य तृतीया शके 1551 या दिवशी म्हणजेच 19 फेब्रुवारी 1630 रोजी राजमाता जिजाबाईंच्या पोटी जुन्नर तालुक्यातील शिवनेरी गडावर झाला. शिवाजी महाराजांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले तर आईचे नाव जिजाबाई भोसले असे होते. शिवनेरी गडावरील शिवाई देवीच्या नावावरून त्यांचे नाव शिवाजी ठेवले. एका आख्यायिकेनुसार शिवनेरी गडावरील शिवाई देवीला जिजाबाईंनी आपल्याला बलवान पुत्र व्हावा अशी प्रार्थना केली होती, म्हणून आपल्या राजांचे नाव शिवाजी ठेवले गेले. त्यांचे वडील शहाजीराजे हे मराठा सेनापती होते, यांनी दख्खनच्या सल्तनतीची सेवा केली. त्यांच्या आई जिजाबाई होत्या, ज्या सिंदखेडच्या लखुजी जाधवरावांच्या कन्या होत्या. जाधव हे देवगिरीच्या यादव राजघराण्यातील वंशाचे होते. शिवाजी महाराजांच्या जन्माच्या वेळी दख्खनमधील राजसत्ता विजापूर, अहमदनगर आणि गोवळकोंडा या तीन इस्लामी सल्तनतींमध्ये विभागलेली होती. शहाजीराजांनी आपली निष्ठा वेळोवेळी अहमदनगरची निजामशाही, विजापूरची आदिलशाही आणि मुघल यांच्या दरम्यान बदलली, पण त्यांनी पुणे ही नेहमीच आपली जहागिरी ठेवली आणि स्वतःची एक फौजपत्री बाळगली.
शिवराय लहानपणापासूनच अत्यंत हुशार आणि कुशाग्र बुद्धीचे होते. जिजाऊ शिवरायांना लहानपणी रामाच्या, कृष्णाच्या आणि शूरवीरांच्या गोष्टी सांगत. जिजाऊ शिवरायांना म्हणत असत, शिवबा, आपला जन्म सरदार किंवा चाकरी करण्यासाठी झालेला नसून रंजलेल्या रयतेला गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी झालेला आहे व त्यासाठी तुम्ही स्वराज्य निर्माण करा, तुम्ही स्वराज्य निर्माण करा. जिजाऊचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी शिवाजी महाराजांनी अवघ्या 15व्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरात जाऊन स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली व तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याचे तोरण बांधले. दृढ व इच्छाशक्तीच्या जोरावर शिवरायांनी अनेक किल्ले जिंकले. म्हणतात ना, ताकद तर सर्वांमध्ये होती. अहो, ताकद तर सर्वांमध्ये होती, तलवारी सर्वांच्या हातात होती, जोर तर सर्वांच्या मनगटात होता हो. अहो, जोर तर सर्वांच्या मनगटात होता, पण दृढ व इच्छाशक्ती फक्त शिवरायांच्या रक्तात होती, फक्त शिवरायांच्या रक्तात होती. एवढे दोन शब्द बोलून मी माझे भाषण इथेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.